नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
शेखर दादा तुम आगे बढ़ो. घराला जागा, घराला जागा, रेशन कार्ड, जातीचे दाखले, घरकुल नाही मिळालं ते काय करणार?
आमच्या खलाने गावातील रहिवासी आहे. तर आमच्या गावात अ, जातीचे दाखले, राशन कार्ड, अ, घरकुलसाठी जागा आणि काहींना घरकुल आले त्यांना जागा पण नाही. आणि पंचायतची जी विहीर आहे, इतकं निळगार पाणी आहे, अक्षरशः आदिवासी लोक तसंच पितात ते, तिथं पावडर पण टाकत नाही आणि त्यांना जाण्या येण्यासाठी रस्ता नाही तिथे आणि गावात पण रस्ते बरोबर नाही.
आम्ही खलाण्या गावातून बोलत आहे. ते आम्हाला घरकुल मिळत नाही. माझी एवढी वय झाली, माझा मुलगा परक्या देशाला गेला, माझं मातीचं घर आहे पडलेलं आहे. आम्ही म्हातारे माणसं कुठं जायचं, कुठं राहायचं? आम्हाला तो जास्त परिणाम आहे. आणि एवढं सरकारीचं योजना भेटली ती आम्हाला कुठलीच काही लाभ भेटेल नाही. याचं काय करावं आम्ही? माझा हिराबाई दादाजी जाधव, राहणार खलाणे.
म्हणजे जातीचे दाखले विषय तुम्हाला त्याच्यात कारण असं सर, आता जसं शबरी माता आवास योजना असेल, रमाई माताचं घरकुल योजना असेल, ओबीसीचं असेल, म्हणजे जातीचे दाखले नसले त्यांना घरकुल पण मिळत नाही. आणि साधारण जे राजकीय लोक काय करतात, घरकुलामध्ये नाव घेतात, पण ते नाव आल्यानंतर वीस वीस तीस तीस वर्ष घरकुल मिळत नाही. जसं आपलं शबरी माता आवास योजनेचं जर कधी आपल्याकडे जातीचा दाखला असेल, दीड महिन्यात घरकुल मंजूर होतं. म्हणजे कुठल्या अधिकाऱ्याचं कुठल्या पुढाऱ्याचं पाय पडायचं काम राहत नाही. म्हणून ही एक आणि अधिकारी सुद्धा एक परमेश्वराचे एक अंश असतात. म्हणून तुम्हाला नम्र विनंती की या मायमाऊलींना न्याय मिळावा. कारण काय होऊन जातं की आम्ही आत्तापर्यंत जेवढे आंदोलन केले, आमच्यापासून तुम्हाला कुठं त्रास झाला नाही. तुम्ही पण नम्रपणे आम्हाला आणि प्रामाणिकपणे आम्हाला खूप मदत केली आणि जेवढे पण लोकांचे तुम्ही समस्या सोडवल्या, म्हणून तुम्हाला काही त्रास द्यायचा बा आणि तुमच्याबद्दल काही अपशब्द बोलणं आमचा हेतू नाही. फक्त आम्हाला म्हणजे आमची कळकळीची विनंती राहील, दहा नाही पंधरा नाही पण एक महिन्याच्या आत यांना सगळं तुम्ही करून द्यावं अशी आमची नम्र विनंती आहे.
रेशन कार्डाबद्दल दोन चार पाच जण आपण प्रोसिजर हे करू.
रेशन
तुम्ही ते दोन लोक प्रतिनिधी निवडा आणि त्यांनी फॉर्म कागदपत्र करू, आपण करू.
आणि.
आज या खलाण्या गावातून शेतमजूर आणि शेतामध्ये राबराब कष्ट करून हप्ता कशा काढायचा आणि त्यांची कुठेतरी फसवणूक या शेखरदादांना मी समाजसेवक म्हणून काम करतो, कुठेतरी आढळलं त्यांना रेशन कार्ड सुकट त्या डुप्लिकेट दिले गेलेले आहेत आणि दोन दोन चार चार हजार रुपये घेतलेले आहेत. पुन्हा अजून त्यांची अडचण असं आहे, घरकुलामध्ये नाव आलेलं आहे पण त्यांना जागा उपलब्ध नाही. या तालुकाभरच्या समस्या झालेल्या आहेत दादा. आपल्याला प्रत्येक गावागावामध्ये जाऊन अशा माय माऊलींना न्याय मिळवण्याचं काम आपण करू आणि शासनाला धारावर धरून त्यांना घरकुलला जागा कशा पद्धतीने भेटायची, या प्रत्येक जाती धर्मातल्या बाया या न्याय मागण्यासाठी छोट्याला लेकरे घेऊन या शासनाच्या दारापुढे शेखरदादाच्या नेतृत्वावर शेखरदादांनी सांगितलं, रामभाऊ तुम्ही एक समाजसेवक म्हणून चांगलं काम करतात, त्यांच्या पाठीशी राहून जिथं जिथं काही अडचण आली तालुक्यामध्ये, आम्ही कुठल्या पक्षाच्या बांधिलकीचे नाही आणि कोणत्या गुलामगिरी करणारे माणसं नाही, स्वतंत्र आमचा अधिकार आहे, बाबासाहेबांनी जो अधिकार दिलेला आहे त्याचीच आम्ही अंमलबजावणी करतो, नाही ते अलीकडे चाललेलं आहे जातीपातीचं राजकारण. हे जातीपाती आम्ही विसरण्याचं काम महात्मा गांधींच्या विचाराचे माणसं आहे, ज्योतिबा फुलेंच्या विचाराचे माणसं आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे माणसं आहेत आणि आम्ही या गोरगरिबांसाठी दोन खायाची बी जरूर आहे आणि नाही तवळ आम्हाला काही असे आढळलं ते दोन काना मागे सुकट देण्याचं काम करू आणि आवडा इशारा देतो, शासनाने यांचं दखल घेऊन तात्पुर निर्णय द्यावा, नाही ते नाही दिलं ते उपोषण छेडल्याशिवाय राहणार नाही. पूर्ण टीम आणि पूर्ण तालुक्यातले जे असतील माय माऊलींना जतपर्यंत त्यांचा अधिकार त्यांना भेटत नाही तत्पर्यंत आम्ही गोळ्या खायला सुगट तयार आहेत, नाही ते दोन द्यायला सुगट तयार आहेत. आवडं बोलतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मालेगाव तहसील कार्यालयावर लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली आज आम्ही मोर्चा आणलेला आहे. मोर्चाचा जो काही विषय आहे की मालेगाव तालुक्याचं जे खलाने गाव आहे, या गावातील नागरिकांना रेशन कार्ड, जातीचे दाखले, घरकुल आणि घरकुलांसाठी जागा मिळत नाही. आज देश स्वातंत्र्य होऊन ऐंशी वर्ष होत आले, आजही देखील आदिवासी बांधवांना राहण्यासाठी घर नाही, जातीचे दाखले नाही, रेशन कार्ड नाही. आणि एकीकडे जर पाहिलं तर आपण रेशन कार्ड काढण्यासाठी दहा दहा पंधरा पंधरा वर्ष चकरा मारावं लागतात.
जातीच्या दाखल्यांसाठी वर्षानुवर्षे चकरा मारावं लागतात, परंतु शासन दरबारी त्यांना न्याय मिळत नाही. म्हणून आज आम्ही लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली आज तहसील कार्यालयावर मोर्चा आणलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेशन कार्ड बनवण्यासाठी जास्तीत जास्त दोनशे ते तीनशे रुपये खर्च येतो आणि जातीच्या दाखल्याला देखील दोनशे तीनशे रुपये खर्च येतो, याच्यावर खर्च येत नाही. आणि आज एकीकडं काही दलाल आणि रेशन दुकानदारांच्या मध्यस्थीने आज नागरिकांकडनं पाच पाच ते दहा दहा हजार रुपये घेतले जातात, ते देखील रेशन कार्ड बरोबर भेटत नाही. म्हणून माझी शासन आणि प्रशासनाला नम्र विनंती आहे की खलाने गावातील नागरिकांना रेशन कार्ड, जातीचे दाखले आणि घरकुलांसाठी जागा उपलब्ध करून द्यावा. अन्यथा आम्ही येणाऱ्या काळामध्ये दोन हप्त्याचा तुम्हाला अल्टिमेटम देतो. दोन हप्त्यानंतर आम्ही मालेगाव तहसील कार्यालयामध्ये बिऱ्हाड आंदोलन करू. याची सर्वस्वी जबाबदारी शासन, प्रशासन, गट विकास अधिकारी, तहसीलदार साहेब यांची राहील. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.